श्री स्वामी समर्थ. दर पौर्णिमेला सत्यनारायण केल्याने आपल्या घरातील आर्थिक अडचणी, अन्नधान्याविषयीचे खूप सारे प्रश्न सुटलेले असतात. फक्त 12 पौर्णिमा तुम्ही ही छोटीशी सेवा करून बघा, तुम्हाला फरक जाणवल्याशिवाय राहणार नाही. जन्म देण्याचे काम ब्रह्मदेव करतात व जन्म ते मृत्यूपर्यंत पालन पोषण करण्याची जबाबदारी भगवान विष्णूंवर आहे आणि मृत्यूनंतर भगवान शंकर यांची असते. आर्थिक अडचणी येणे, अन्न चविष्ट न लागणे, अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लवकर संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागणे, पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठायी पैसा खर्च होणे. सतत 12 पौर्णिमेनंतर त्या व्यक्तीचे वरील प्रश्न बऱ्याच अंशी सुटलेले असतात. बरेच चांगले अनुभव लोकांना आलेले दिसतात. याचे कारण असे की आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हणतात की घरचं धान्य सरत नाही व विकतचे धान्य पुरत नाही. विकतचे आणलेले धान्य आपल्या घरी आणल्यानंतर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी म्हणतात, ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टोकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य पैसा पुरेसा न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करण्याची प्रथा यासाठी घालून दिली आहे. आपल्या घरी असलेले अन्न व धान्य पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूंच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैशाची सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजन केले तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा धन पैशामध्ये टाकल्यास त्याला बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहण्यास सुरुवात होते. ऐश्वर्य, धन, संपत्ती यांचे मालक विष्णू व माता लक्ष्मी आहे. यांच्या कृपा प्रसादासाठी घरच्या घरी पूजा कशी? एक पाट, एक चौरंग, चौरंगाभोवती आंब्याचे 4 डहाळे, चौरंगावर अर्धा मीटर पांढरे कापड, ताम्हणात तांदूळ घेऊन त्यात बाळकृष्ण ठेवायचा. 3 सुपाऱ्या विड्याच्या पानावर ठेवाव्यात. पहिली सुपारी गणपतीची, दुसरी कुलदेवतेची, तिसरी वरुणाची. वरील पद्धतीने मांडणी करून घ्यायची. सर्वांची पंचोपचार पूजा करायची. नंतर रव्याचा प्रसाद करून नैवेद्य दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचायची. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा नैवेद्य दाखवायचा. आरती करून प्रसाद खायचा. हा प्रसाद कुटुंबातील व्यक्तींनीच खावा, बाहेरच्या व्यक्तीला हा प्रसाद देऊ नये, नातेवाईकांना सुद्धा देऊ नये. यानंतर पूजेतील उरलेले गहू तांदूळ त्या धान्यात टाकावे. यामुळे धान्याचे दोष नाहीसे होतात, ते पवित्र होतात. श्री स्वामी समर्थ. ही सेवा छोटी आहे, फक्त आपल्याला 12 पौर्णिमा होईपर्यंत ही सेवा करायची आहे. नक्की करून बघा, 100% फरक जाणवणार म्हणजे जाणवणार. यासाठी आपल्याला काही खूप मोठा 1000, 1200 किंवा 50,000चा खर्च करायचा नाही आहे. बाहेरून ब्राह्मण देखील बोलवायचा नाही आहे. घरच्या घरी आपण हे करू शकतो.